लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
त्यामुळे विशेष करून आज कोविडच्या पेशंटच्या जे वाढत आहेत या वाढण्यामध्ये सुद्धा विशेष करून मुंबई आणि पुणे किंवा रेड झोनवरनं आलेल्या लोकांचा ninety nine point nine nine percent त्यांचेच आहे. आणि त्यामुळे ह्या सर्व रुग्ण या सर्व लोकांना आपण त्यांच्यापासून आपण फिजिकल डिस्टन्स मेंटेन करत आपण लांब राहावा आणि विशेष करून ह्या जे लोक आहेत ते त्यांच्या स्वतःच्या घरी आपण थांबावा असे मी नम्रपणे विनंती करतो. आणि जर ऑलरेडी काही ठिकाणी आपण गुन्हा नोंद करण्याचा सुद्धा प्रक्रिया सुरू केलेला आहे. जर कोणीही मुंबई पुण्यावरनं येऊन त्यांचा होम क्वारंटाईन न करता, होम क्वारंटाईनमध्ये न राहता जर बाहेर जर कुठेही उगाच फिरत असाल, कुठल्याही शॉपिंगसाठी जात असाल, मग त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात येईल. यांचं बाहेर फिरण्याचा पाठीमागा कुठं ना कुठं आपण जे म्हणजे आपले लातूरचे हे सर्व मुंबई पुणेचे म्हणजे मुंबई पुणेचे नव्हे ते लोक, ते आपले लातूरचे आहेत आणि तिकडे राहत होते आणि आता लॉकडाऊनमुळे त्यांच्या मूळ गावी आलेला असेल आणि त्यांना बाहेर फिरण्यामध्ये कुठं ना कुठं काही प्रमाणात त्या बाजूच्या आसपासचे आणि त्या गल्लीतल्या रहिवाशांच्या सुद्धा मला वाटतं जिम्मेदारी. त्याचं कारण सांगतो. त्याचं कारण असे आहेत की या लोकांना थोडा बहिष्कृत केल्यासारखा म्हणजे बहिष्कृत केल्यासारखा वागणूक देत असल्यामुळे आणि या लोकांना त्यांच्या घरी राहत असताना त्यांना जे सुविधा मिळणे अपेक्षित आहे आणि त्यांना जे काही गोष्टी भाजीपाला, राशन, औषधं त्यांना घरी मिळायला पाहिजे, त्यांनी शेजारी पाजारी लोकांनी त्याला अत्यंत प्रेमाने वागणूक करण्यापेक्षा बरेच ठिकाणी वादविवाद करण्याच्या ज्या काही गोष्टी करतात त्यामुळे दुर्दैवाने या सर्व लोक बाहेर पडतात आणि बाहेर पडल्यामुळे तुम्ही त्या शंकेचे नजरेने बघून त्या काही ठिकाणी तर मोठे वाद पण झालेले आहे. या वाद टाळण्यासाठी आपण या सर्व लोकांना प्रेमाळ भावनांनी त्यांना घरी राहण्यासाठी जे काय मदत आपल्याकडून करता येईल, जे काय इथं स्थानिक जे लॉकडाऊन पूर्वीपासून राहत होते आणि या फोर पॉईंट झिरोच्या पूर्वीपासून जे लोक इथं राहत आहेत त्या लोकांच्या जिम्मेदारी आहेत की या लोकांना जास्तीच्या सुविधा चांगल्या पद्धतीने देणे. सो त्यामुळे मला विनंती करतो, जेवढा मुंबई पुण्याच्या लोकांनी तरी होम क्वारंटाईन राहायला शंभर टक्के त्यांनी राहायला हवा आणि त्यांना होम क्वारंटाईन राहण्यासाठी जे काय मदत आपल्याला अपेक्षित आहे ते स्थानिक सर्व लोकांनी त्यांना मदत करायला हवं, असे मी या ठिकाणी प्रशासनाच्या भूमिका जारी करतो. आणि आज जे कालच्या आदेशामध्ये थोडा हे होता, हेअर सलून ते फक्त घरी जाऊन असे म्हटले होते, त्याऐवजी आता सोमवारीपासून रविवारीपर्यंत म्हणजे सातही दिवस आपल्याला सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्या हेअर सलून दुकान आपल्याला उघडता येते. दुसरा जे ऑथराइज्ड सर्व्हिस सेंटर आहे, फॉर एक्झाम्पल इनोव्हा शोरूम असतील, टी व्ही एस आहे, होंडा शोरूम असतील, या सर्व शोरूमच्या जे सर्व्हिस सेंटर गॅरेजेस सातही दिवस उघड्या होत्या, परंतु त्यांचे जे काही कागदपत्र वगैरे या सर्व करण्याचा व्यवहार करण्याच्या अनुषंगाने त्यांचा सुद्धा सातही दिवस आपण सुरू करण्यात आलेले आहेत. कारण ह्या ठिकाणी कुठलीही गर्दी होत नाही आणि मोठ्या स्पेसेस आहे. ऑथराइज्ड एजन्सीजच्या मात्र यांना या ठिकाणी परवानगी देण्यात आलेली आहेत. तो हे आज रोजीच्या जे काही काढलेले आदेश आहेत. आणि विशेष करून कंटेनमेंट झोनमध्ये एक अत्यंत महत्त्वाची पाऊल आपण उचललेला आहे की कंटेनमेंट झोनचा आपण व्हॉट्सॲप ग्रुप्स बनवलेला आहेत. जेवढी कंटेनमेंट झोन्स आहे, जवळपास एकवीस कंटेनमेंट झोन्स आहे, एकवीस कंटेनमेंट झोनच्या एकवीस व्हॉट्सॲप ग्रुप्स बनवलेला आहेत. जे लोक कंटेनमेंट झोनमध्ये राहतात त्यांना जे काही वस्तूंचा, जे काही गोष्टींचा गरज आहे त्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये मांडतात आणि मांडलेल्या गोष्टी, आणि मी कृपा करून मांडत असताना किरकोळ गोष्टी, एका दिवसाला लागणाऱ्या गोष्टी, राशन तुम्ही मागत असेल किंवा औषध मागत असेल, शक्यतो ते सात ते चौदा दिवस या दरम्यानचा तुम्ही मागणी करा. दररोज मला एक पुडा बिस्किट पाहिजे, एक पुडा हे पाहिजे, तो पेक्षा तुम्ही सात दिवसाचा चौदा दिवसाचा व्यवस्थित नियोजन करून करा. कारण मला पुरवायला काही अडचण नाही, कारण तुम्हाला वारंवार तुमच्यासोबत संपर्कात आम्ही टाळायचा या गोष्टीमुळे ह्या आपण हे व्हॉट्सॲप ग्रुप केलेले आहेत. आणि विशेष करून काही जे महिलांच्या जे समस्या असतात आणि ते उघडपणे त्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये बोलता येत नाही, त्यामुळे प्रत्येक कंटेनमेंट झोनसाठी एक आपण महिला अधिकारी नियुक्ती केलेला आहे. त्या महिला अधिकाऱ्यांचा व्हॉट्सॲप ग्रुप, व्हॉट्सॲप नंबरसुद्धा त्यामध्ये टाकण्यात आलेला आहे. आणि तुम्हाला काही महिलांच्या वैयक्तिक स्वरूपात काही गोष्टी आवश्यकता असतील ते महिलांच्या ज्या गोष्टी आहेत फक्त महिला अधिकारी त्या ठिकाणी हाताळणार आहेत. त्यामुळे या गोष्टीचा आपण महिलांची भगिनीची काही सूचना होत्या की सर आम्हाला उघडपणे सांगता येत नाही काही गोष्टी, त्यासाठी आपण कंटेनमेंट झोनमध्ये एक महिला अधिकारी त्या ठिकाणी नियुक्त त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे, त्या जेणेकरून तुम्हाला कुठल्याही तुमच्या समस्या असतील त्या ग्रुपमध्ये तुम्ही त्या अधिकाऱ्याचा पर्सनल मेसेज आपल्याला टाकता यावा. आणि कंटेनमेंट झोनच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये अनावश्यक चिट चॅटिंग करू नये. आणि जे उद्देश मी सांगू इच्छितो, कदाचित हा महाराष्ट्रामध्ये कुठेही असे प्रशासनातर्फे व्हॉट्सॲप ग्रुप बनवून तुम्हाला दररोज गोष्टीचा कुठेही केलं नसेल आणि उद्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या व्ही सीमध्ये आम्ही हे नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून सुद्धा सांगितलं जाणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी वादविवाद करण्यापेक्षा हां तुम्हाला जे आवश्यकता आहे, जे काही त्रुटी असतील ते सांगा. आणि बरेच काही एक दोन कंटेनमेंट झोनच्या ग्रुपमध्ये हे थोडा वादविवाद सुरू होतात, हे म्हणजे डॉग्स कसा येतात, ह्या म्हणजे बोट ठेवायला फार सोपा आहेत आणि त्या काम करण्यामध्ये अवघड होतो. आणि बरेच ठिकाणी कोणी काम करायला भीतात, कंटेनमेंट झोनमध्ये जाऊन काम करण्यामध्ये भीतात. परंतु मी या ठिकाणी ठळा म्हणजे सिन्सिअरली सांगू इच्छितो, कंटेनमेंट झोनमध्ये ज्या ज्या अधिकाऱ्यांना आम्ही नेमतो पहिला त्यांना काउन्सिल करतो, मोटिवेट करतो आणि काम करण्यापासून म्हणजे पळवाट काढायची नाही असे अधिकाऱ्यांनाच त्या ठिकाणी नेमलेलं आहेत. सो तुमच्या सेवेसाठी त्या त्यांचा जीव धोक्यात घालून सुद्धा त्या ठिकाणी काम करण्यासाठी तो तयारी आहेत. मग त्यासोबत चांगल्या पद्धतीने वागणूक आपण देण्यात यावा. आणि दुसरं एक सूचना आहे, कंटेनमेंट झोनमध्ये बरेच लोकांना वाटतं की ह्या भाजीपालावाल्यांच्या ऐवजी या राशन दुकानवाल्याच्या ऐवजी दुसऱ्या आम्हाला करा. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, कंटेनमेंट झोनमध्ये जेवढे लोक आहेत त्यांचा कुणीही नातेवाईकांना नातेवाईकांच्याकडून सामान मागवायचे असेल, तुम्ही प्रशासनाच्या सोबत जर विश्वास नसतील, तुम्ही ते नऊ ते अकरा दरम्यान, सकाळी नऊ ते अकरा दरम्यान तुम्ही त्यांना फोन करून सांगा की हे सर्व वस्तू जे फॉर एक्झाम्पल उदाहरणार्थ कंटेनमेंट झोनमध्ये माझं घर आहे, माझे नातेवाईक जर शिवणे साहेब असतील, मी शिवणे साहेबांना फोन करून कंटेनमेंट झोनच्या एंट्रीमध्ये ते सामान आणून जर दिला तो सामान मी माझ्या घरी घेता येईल. सो या पद्धतीनं तुम्हाला सोयीसुविधा मिळण्याच्या अनुषंगाने आणि कोणीही त्या ठिकाणी संपर्क जास्त अवॉइड करण्याच्या अनुषंगाने हा आपण व्यवस्था केलेली आहे, त्याचा पुरेपूर फायदा घ्यावा, अनावश्यक वाद त्या ठिकाणी त्या ग्रुपमध्ये टाळावा असे मी या ठिकाणी विनंती करतो. आणि आज आपल्यासोबत जिल्हा प्रशासन अधिकारी लातूर जिल्ह्याचे श्री म्हणजे मला या ठिकाणी खूप गर्वाने मला सांगायची आहे, नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या विषयामध्ये यांना भीष्म पितामह म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. म्हणजे एवढा अभ्यास गेले कित्येक वर्षापासून, पंचवीस एक किती वर्ष, तीस वर्ष महानगरपालिका आणि नगरपालिका क्षेत्रामध्ये अत्यंत चांगलं काम आणि गेले तीन वर्षामध्ये आम्ही काम करत असताना त्यांचा फार मोठा बल आम्हाला आमचे होता.
तीस वर्ष.
आज माननीय शिवणे साहेब या ठिकाणी आहेत, मी त्यांना फेसबुक लाईव्हमध्ये स्वागत करतो आणि पुढील सूत्र आपण घ्यावा.
सर, अ, कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी अ, जिल्हा प्रशासक म्हणून आपण कशा पद्धतीने काळजी घेतली होती नेमकं आणि जिल्हा प्रशासनाला आपल्याला कशी साथ दिली आहे त्या संदर्भात सांगा.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. परमश्रद्धेय आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्या पंच्याहत्तरव्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो. पंचवीस मार्चला कोरोनाचा पहिला लॉकडाऊन झाला, पण पुणे आणि मुंबई शहरामध्ये त्याच्या अगोदरपासूनच रुग्ण पॉझिटिव्ह यायला चालू झाली होती. ॲट that टाईमच जिल्हाधिकारी साहेब आणि सर्व मुख्याधिकारी साहेब यांची बैठक घेतली जिल्हा स्तरावर आणि शहर स्वच्छ आणि सुन म्हणजे रोगराईमुक्त राहावं यासाठी काय काय उपाययोजना करायच्या आहेत याचे निर्देश दिले. त्या अनुषंगानं आता लातूर जिल्ह्यामध्ये लातूर शहर महानगरपालिका, उदगीर, औसा, निलंगा आणि अहमदपूर या चार नगरपंचायती, देवणी, जळकोट, रेणापूर, शिरूर अनंतपाळ व चाकूर या चार नगरपंचायती व पूर्वीच्या चार नगरपरिषदा अशा एकूण दहा स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. या दहाही स्वराज स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये फर्स्ट लॉकडाऊनच्या पहिल्या दिवसापासून पूर्ण शहरात आत्तापर्यंत चार वेळेस निर्जंतुकीकरण फवारणी झालेली आहे. नाल्या मोठ्या नाल्या काढल्या गेलेल्या आहेत, धूर फवारणी झालेली आहे, वैयक्तिक स्वच्छता आणि विशेष म्हणजे हॉस्पिटल वेस्ट जे आहे ते वेगळं केलं जातं आणि ते एका लातूरच्या एका संस्थेला दिलं जातं. पूर्ण दहाही क्षेत्राचं हॉस्पिटल वेस्ट, जेणेकरून त्या हॉस्पिटलमधलं सुद्धा वेस्ट इतर वेस्टमध्ये मिळू नये, मिसळू नये आणि त्याचा रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी कारवाई पहिल्या लॉकडाऊनच्या पहिल्या दिवसापासून आमचे सर्व मुख्याधिकारी त्यांच्या स्तरावर करतायत. या सर्व गोष्टी करत असताना सर्व नागरी संस्थांचा मार्च महिना जो असतो तो पूर्ण वसुलीचा असतो. मार्च महिन्यामध्ये जेवढं त्यांचं उत्पन्न होतं ते वर्षभर होत नाही, पण हे सगळं उत्पन्न ह्या कोरोनाच्या प्रादुर्भावामुळं थांबलं गेलं. त्याचा विचार जिल्हा स्तरावर माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी केला. राज्य शासनानं चौदाव्या वित्त आयोगातनं महापालिका असेल, महापालिकेनं खर्च करायला परवानगी दिली कोरोनासाठी. अ वर्ग नगरपालिकेला पंधरा लाख, ब वर्ग नगरपालिकेला दहा लाख आणि क वर्ग नगरपालिकेला पाच लाख अशा पद्धतीने खर्च करण्यासाठी परवानगी दिली. त्याही पलीकडे जाऊन माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांच्या स्वनिधीतनं त्या स्थानिक स्वराज्य संस्थेनं प्रत्येकी पंधरा, दहा आणि पाच असे जवळपास तीस लाख, वीस लाख आणि दहा लाख खर्च फक्त कोरोनावरती करावा आणि कायद्यातल्या तरतुदीप्रमाणे जो अधिकार जिल्हाधिकारी साहेबांना दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर करून शासकीय दरानं हे सर्व साहित्य खरेदी करावं आणि आपल्या शहराच्या माध्य शहराच्या संपूर्ण क्षेत्रामध्ये कुठेही रोगराई पसरणार नाही यावर गांभीर्याने लक्ष देण्याच्या सूचना केल्या आणि त्या पद्धतीने सर्व मुख्याधिकारी आज तागायत कार्यरत आहेत.
सर, एक प्रश्न आहे. मार्च मार्चचा महिना चालू होता, मार्चमध्ये आपल्याकडे वसुली जास्त प्रमाणात होते. महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, यांचे जे थकीत बिल आहेत, जसे की पाणीपट्टी असेल, घरपट्टी असेल, यांच्यासाठी माफ केलं आहे का सवलती दिलेली आहे आणि त्याच्यावर व्याज लागणार आहे का प्रतिवर्षाचं, ते आपण सांगा.
सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेची कोणतीही टॅक्सेस माफ करण्याचे अधिकार स्थानिक स्वराज्य संस्थेला पण नाही आहेत, जिल्हा प्रशासनाला पण नाही आहेत. आणि हे काय फक्त लातूर शहराच्या किंवा लातूर जिल्ह्याच्या पुरतंच मर्यादित नाही. कोरोना हा पूर्ण देशात झाला आहे, जगात झाला आहे. या बाबतीत नगरपालिका किंवा नगरपंचायत किंवा महानगरपालिका त्यांच्या स्तरावरती वेगळा निर्णय घेऊ शकत नाही. राहिला प्र प्रश्न फक्त व्याजाचा, तर ज्याला आपण नॅचरल जस्टिस म्हणतो तो आपण सर्वसाधारण सभेचा ठराव घेऊन नैसर्गिक न्यायतत्वावर व्याजाच्या बाबतीत थोडीफार मदत करू शकतो नागरिकांना, पण हे शासन स्तरावरच निर्णय घेणं आवश्यक आहे.
सर, लातूर शहरामध्ये बांधकाम परवान्यासाठी अर्ज केलेला आहे, त्याला कागदपत्र कमी पडतात, तर त्याला दुसरा पर्याय आहे का?
कागदपत्र कमी पडतात त्याला पर्याय नाही आहे. कोणता कागद कमी आहे त्यांनी सांगावं, त्या बाबतीत तो कागद का मिळत नाही ह्याची छाननी केली जाईल. जर त्याचा तो रेग्युलर असेल प्लॉट वगैरे तर त्याला काही प्रॉब्लेम येणार नाही.
याला जोडूनच एक प्रश्न आहे सर, शहरातील जे महानगरपालिका हद्दीमध्ये जे बांधकाम सुरू होणार आहेत का, करता येतील का नाही? त्याबाबत.
निश्चितच सेकंड लॉक लॉकडाऊन झाल्याबरोबरच थर्ड लॉकडाऊनमध्ये शासनानं जशी परवानगी दिली, जिल्हा जिल्हाधिकारी साहेबांनी पूर्वी मंजुरी दिलेल्या आणि चालू असलेली बांधकामं जी की कोरोनामुळे बंद पडली होती ती त्या त्या घरमालकांनी किंवा त्या त्या बिल्डरनी मजुरांची बाहेरून मजूर न आणता मजुरांची वैयक्तिक काळजी स्वतः घेण्याच्या अटीवर, म्हणजे त्यांना जे काही सोशल डिस्टन्स असेल, त्यांना सॅनि सॅनिटायझर पुरवठा करणं असेल किंवा त्यांनी सोशल डिस्टन्स त्यांच्या जेवणाची व्यवस्था असेल, ही सर्व त्या त्या जो कोणी मालक आहे किंवा बिल्डर आहे त्यांनी करावी, या अटीवर चालू करायला परवानगी आम्ही देत आहोत. आणि आता तर नवीन बांधकामाने आम्ही ह्यासाठी टाकून जे योग्य प्रकरण आहेत त्यांना परवानगी देत आहोत.
लातूर शहरातील सर्व मेन रोडवर पे अँड पार्किंग करावी, त्या त्यासाठी महापालिकेचे कर्मचारी ठेवावेत, बाहेर खाजगी व्यक्तीला देऊ नये.
अशी मागणी आहे. पण काय होतं, महापालिकेच्या कर्मचाऱ्यावरती निश्चितच बाहेरनं वेगवेगळे लोक वेगवेगळे आरोप करत असतात. जर खाजगी संस्था ठेवली आणि त्याच्यावरती नियंत्रण ठेवलं, एक दैनंदिन त्याच्या रोजचं रेकॉर्ड तपासायला आपला एक अधिकारी नेमला किंवा ऑन the spot व्हिजिटला अधिकारी नेमले, तर ही स्कीम म्हणजे पे अँड पार्क योजना अतिशय चांगल्या पद्धतीने राबवली जाईल. गोलाईत आपण बघत असताल गेल्या तीन दिवसामध्ये दोन्ही बाजूने साहेबांच्याच माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशान्वये आज गोलाईत जर आपण गेलात तर कुणालाही वाटणार नाही की आम्ही लातूरमध्ये आहोत आज.
सर, महापालिकेने याच्या पलीकडे अजून जाऊन काय काय उपाययोजना केलेल्या आहे कोरोनापासून बचाव करायसाठी सर?
दोन्ही कंटेनमेंट झोनमध्ये आमचे पालक अधिकारी नियुक्त केलेले आहेत. त्या दोन्ही कंटेनमेंट झोनमध्ये सकाळी दूध पस दुधापासनं त्यांची भाजी असेल, किराणा असेल, हे डे फर्स्टपासनं ते घरोघरी पुरवठा करतायत. याशिवाय शहरात वॉर्डनिहाय जंतुनाशक फवारणी झालेली आहे, मोठ्या नाल्या साफ केल्या गेलेल्या आहेत. बाहेरून येणाऱ्या जे नागरिक आहेत, आमचे जे व्हॉट्सॲप ग्रुप आहे त्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती मेसेज येतात, साहेबांनाही मेसेज येतात, साहेब ते फॉरवर्ड करतात. इमिडिएट माझे कर्मचारी जागेवर जातात. मला अभिमानानं सांगावं वाटतं की रात्री अकरा वाजता जरी मेसेज आला तरी अकरा वाजता माझा माणूस तिथं जातो, त्याला तपासणी झाली आहे का बघतो, त्याच्या हातावरती शिक्के आहेत का बघतो आणि आम्हाला रिपोर्ट करतो.
सर, शहरातील जे कंटेनमेंट झोन आहेत त्या ठिकाणी जे आपले अधिकारी कर्मचारी जे जातात त्यांची आपण कशा पद्धतीने विशेष काळजी घेत आहोत?
या सर्व म्हणजे लात केवळ लातूर महापालिकाच नाही तर जिल्ह्यातल्या सर्वच नगरपरिषदा, नगरपंचायती आणि लातूर महापालिकेच्या सर्व अधिकारी क्लास वन पासून अगदी सफाई कामगारापर्यंत सर्वांनी सर्वांची वैद्यकीय तपासणी करून घेण्याचे आदेश माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी दिले होते. आणि मागच्या आठवड्यामध्ये कालपर्यंत सर्वच नगरपालिकेच्या अधिकारी कर्मचारी यांची वैद्यकीय तपासणी पूर्ण झालेली आहे. यामध्ये एक गोष्ट प्रामुख्यानं सांगू शकतो की ह्या पूर्ण लातूरचे आठशे सतरा कर्मचारी आहेत आणि बाकी सगळे मिळून जवळपास नऊशे कर्मचारी आहेत. ह्या सतराशे कर्मचाऱ्यामध्ये उदगीरच्या एका क्लास फोर कर्मचाऱ्याला लो रिस्क कोरोना निघाला होता. त्याला होम क्वारंटाईन केलं, चौदा दिवस घरी ठेवलं, तो हॉस्पिटलला ठेवलं आणि तो परत आता चांगला झाला आणि कामावरती आला. तो
अ, सर, नगरपालिका नगरपंचायतीने काय उपाययोजना केल्या आहेत कोरोनाच्या अनुषंगाने?
कोरोनाच्या अनुषंगानं स्थानिक वैद्यकीय अधिकारी, स्थानिक तहसीलदार आणि संबंधित उपविभागीय अधिकारी यांच्याशी सतत समन्वय साधून जे बाहेरगावचे येणाऱ्या पेशंटची तपासणी करणे, इन्स्टि इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन ज्या जिथं करायचं आहे त्या सर्व इमारतीमध्ये ज्या काही सुविधा पुरवायच्या आहेत, मग ते कॉट असतील, बेड असतील, ह्या सर्व आमच्या नगरपरिषद नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांनी सगळ्या क्षेत्रामध्ये पुरविलेल्या आहेत. मग ते समाज कल्याण खात्याचे हॉस्टेल्स असतील किंवा एखादी मोठी शाळा असेल, मग एखादं मंगल कार्यालय असेल आणि तिथं जातीनं दैनंदिन फवारणी आणि जंतुनाशकाची फवारणी केली जाते, साफसफाई केली जाते आणि व्हिजिट दिली जाते रोजच्या रोज.
सर, अनेक नगरपालिका नगरपंचायतीमधून एक अ, प्रश्न आलेले आहेत की आता कोरोनाच्या अनुषंगाने जे दहा पंधरा दिवसाला पाणी पुरवठा आहे ते किमान पाच सहा दिवसाला पाणी पुरवठा करावा नगरपालिका आणि नगरपंचायतीने.
याच्यामध्ये बेसिक बाब अशी आहे की आज यावर्षी आपल्याकडे टंचाई फक्त एक औसा शहर सोडलं तर कुठेही टंचाई नाही, पण नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या ज्या जुन्या वितरण व्यवस्था आहेत त्या थोड्याशा कमकुवत आहेत. त्या वितरण व्यवस्थेवरती नागरिकांना ज्या अपेक्षित आहे ती वितरण त्या की पाच ते सहा दिवसाआड हे करावं, ते आज आम्ही करू शकत नाही. तरी पण उदगीर, निलंगा, औसा आणि अहमदपूर या चारही नगरपालिकेकडच्या शासनामार्फत पाणीपुरवठा योजना चालू आहेत. प्रत्येक आठ दिवसाला त्याचा आढावा घेतला जातो. या चारही नगरपालिकेच्या वॉटर सप्लाय योजनेचे वेगवेगळे व्हॉट्सअप ग्रुप ग्रुप आहेत. साहेब स्वतः त्याच्यावर आहेत, त्या ग्रुपवरती विभागीय आयुक्त साहेब त्या ग्रुपवरती आहेत. दैनंदिन कामाचा आढावा घेतला जातो आणि हार्डली येत्या सहा महिन्यामध्ये हे चित्र आपल्याला बदललेलं दिसेल की तीन ते दोन ते तीन दिवसाआड पाणी सर्वच शहरांना मिळेल, चारही मोठ्या नगरपंचायतींना, नगरपालिकांना. आणि नगरपंचायतीच्या बाबतीत सुद्धा दोन नगरपंचायतींनी असे प्रस्ताव करून शासनाकडे दिलेले आहेत आणि बाकीच्या तिघांचे प्रस्ताव सध्या तयार करण्याचं काम चालू आहे.
सर, महानगरपालिकेचे जे अत्यावश्यक जी कामं होते लॉकडाऊनमध्ये ते पूर्ण करण्यात आलेले आहेत का, काय सांगता?
अत्यावश्यक कामांच्या बाबतीत कुठेही अडचण निर्माण झालेली नाही आणि अत्यावश्यक कामं पूर्णतः चालू आहेत. मग ती दैनंदिन सफाई असेल, नागरिकांना पिण्याचं पाणी असेल, हे अजिबात थांबवलेलं नाही आहे. काही मोठे प्रोजेक्ट असतील, जे बांधकामाचे प्रोजेक्ट आहेत, ते पहिल्या दोन तीन लॉकडाऊनमध्ये शासनामार्फतच त्याला बॅन होता, बंदी होती, त्यामुळे ते रुकलेले आहेत आणि आता हळूहळू ते पण चालू झालेले आहेत.
विशेषतः सर, जे सफाई कर्मचारी आहेत आणि जे कचरा गोळा करणारी घंटागाडी असेल तर त्यांनी एकही दिवस खाडा न करता केलेला आहे, त्याच्यासाठी काय सांगता सर?
हां, त्यांचं त्यांचे मासिक वेतन ताबडतोबीने मिळण्यासाठी त्यांचं मासिक वेतनाचं अनुदान नगरपालिका आणि नगरपंचायतीला शासनामार्फत मिळतं, पण महानगरपालिकेला मिळत नाही. शासनानं एप्रिलचं अनुदान दिलं, ते स सर्व कर कर्मचाऱ्यांना एप्रिलचे पगार झालेले आहेत नगरपालिका नगरपंचायतीच्या. थोडा बहुत प्रश्न लातूर महापालिकेचा फक्त एप्रिलचा राहिलेला आहे, मार्चपर्यंत त्यांचाही पगार झालेला आहे, तोही लवकरच सॉल्व्ह होईल.
उदगीर नगर परिषदेअंतर्गत नवीन पार पाणी पुरवठा योजनेची प्रगती कशी आहे?
अतिशय चांगली आहे. येत्या सात ते आठ महिन्यामध्ये उदगीर नगरपालिकेची पाणीपुरवठा योजना कार्यान्वित होईल, कारण उदगीरच्या योजनेबाबत साहेब स्वतः, जिल्हाधिकारी साहेब स्वतः आणि विभागीय आयुक्त आयुक्त साहेब स्वतः दैनंदिन आढावा घेतात व्हॉट्सॲपवरनं. त्यात कुठली त्रुटी असेल तर ती फोनवरतीच दूर केली जाते, काही निर्देश दिले जातात, कुठेही कुठलीही अडचण येऊ दिली जात नाही.
लॉकडाऊनच्या काळामध्ये नगरपालिका अंतर्गत जे शॉपिंग सेंटर आहेत जिल्ह्यातील सर्व महापालिका किंवा नगरपालिका, त्या अनुषंगाने त्या जे भाडेकरू आहेत त्यांचे भाडे माफ करावे अशी एक मागणी आहे.
तोच प्रश्न आहे, जसं टॅक्सच्या बाबतीत आहे तसाच हा प्रश्न आहे की हा अधिकार नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांना नाही, कारण प्रत्येक नगरपालिकेचे देशातले असतील, महाराष्ट्रातले असतील, यू एल बीचे शॉपिंग सेंटर असतात, त्याचं भाडं माफ करण्याचा व्यक्तिशः अधिकार त्यांना पण नाही आणि बाकी कुणाला पण नाही.
सर, नगरपालिका, महानगरपालिका असेल किंवा नगरपंचायती असेल, मार्चमध्ये जेवढी वसुली व्हायला पाहिजे ती झालेली नाही.
नाही झालेली.
परंतु आता देश संकटामध्ये आहे, हे स्थानिक स्वराज्य संस्था चालतील तरी कसं, याच्यावरच चालतात, त्यासाठी लोकांना काय संदेश देणार आहेत, लोकांनी कधीपर्यंत पैसे भरावे आणि कशा पद्धतीने भरावे?
आता सध्या फोर्थ लॉकडाऊन चालू आहे, हळूहळू लोक बाहेर पडतायत, काही व्या व्यापारी दुकानं पूर्वी दोन दोन दिवस होते, आता तीन तीन दिवस चालू आहेत, जेणेकरून त्यांचे जे मार्केटिंग बंद होतं ते आता चालू झालेलं आहे. आग्रह तर धरू शकत नाही, पण विनंती करू शकतो आजच्या घडीला मी की बाबा ज्यांचे कर थांबलेले आहेत, टॅक्सेस थांबलेले आहेत, त्यांनी थकबाकी भरावी, जेणेकरून आम्ही तुमच्याचसाठी काम कोरोना प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठीच चार पैसे गोळा करून तुमच्यावरतीच खर्च करू. असं नाही की बाबा त्याच्यातून आम्ही नवीन कुठलं शॉपिंग सेंटर उभारू किंवा नवीन कुठली योजना आणू. जे काही चार कररूपानं किंवा भाडेरूपानं पैसे मिळणार आहेत ते आम्ही त्याच्यावरतीच खर्च करू. माझी विनंती आहे या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सर्वांना की आता तुम्ही बाहेर पडलेले आहात, तुमचे व्यवसायही चालू झालेले आहेत, थोडं बहुत त्या त्या नगरपालिकेच्या आपल्या थकबाकीकडे आपण जर व्यक्तिशः स्वतःहून जर लक्ष देऊन भरणा केला तर आम्हाला ते जास्त सोयीचं होईल.
जिल्हाधिकारी महोदयांना सर, पानटपरी धारकांचा एक प्रश्न आहे. त्यांची परिस्थिती ह्या लॉकडाऊनच्या कालावधीत आर्थिक परिस्थिती बिकट झालेली आहे. तर त्यांचं म्हणणं आहे, आम्ही सो फिजिकल डिस्टन्सचं पालन करून जर शासनाच्या सर्व मार्गदर्शनाचं पालन करतो आम्ही, तर आम्हाला सुरू करण्यास परवानगी द्यावी.
काय हे मला चालू किंवा बंद करण्याचा मला कुठलाही अधिकार त्या ठिकाणी नाही आहे. ज्या गोष्टी चालू करायची आहे त्या गोष्टी कशा पद्धतीने चालू करायची आहेत, कोणते प्रतिबंध लावायचे आहेत हे शासनाने सांगितलेलं आहे. ज्या गोष्टी बंद करायची आहेत ते शासनाने सांगितलेलं, हे गोष्टी बंद म्हणजे बंद, त्याच्यामध्ये माझं डोकं लावायची गरजच नाही, माझं डोकं लावूच शकत नाही. तो अशा गोष्टीमध्ये एक पानटपरी आहे, जिम आहे आणि मग स्विमिंग पूल्स आहे आणि मग मॅरेज फंक्शन हॉल्स आहे, रिलिजियस प्लेसेस आहे, सोशल गॅदरिंग्स आहे, या सर्व गोष्टीला मी किती डोकं लावून मा आम्हाला तो अधिकार नाही. त्यामुळे पानटपरी व्यावसायिकांच्या जे बिकट परिस्थिती झाली ते आम्ही ओळखून आहे. त्यासाठी तुम्हाला जे राशन असतील त्या सर्व गोष्टी तुम्हाला घरपोच मिळायची अनुषंगाने, तुम्हाला मिळण्याच्या अनुषंगाने ते शासनाने व्यवस्था केलेल्या आहेत. तुम्हाला कोणी राहिला असतील त्याच्या नावानिशी सांगा आणि त्या व्यवस्था केल्या जाईल. आणि बरेच पानटपरी ज्यामध्ये आपल्याकडे जे मोठ्या प्रमाणावर जे सुपारी खाणारी आहे आणि ते त्या त्या सर्वांमुळे बाहेर थुकत असल्यामुळे या सर्व गोष्टी घडू नये आणि च टोबॅको चिविंग या सर्व गोष्टी बंद शासनाने करण्यात आलेल्या आहेत. आणि बरेच काल एक प्रश्न होता की लिकर शॉप आपण सुरू केलं, हे शासनाची धोरण होती, शासनाने सुरू करायला सांगितलं होतं, यापूर्वी सुरू केलं होता, फिजिकल डिस्टन्स व्हायलेट होत होती, बंद केल्या. मग शासनाने ऑनलाईन आणि एफ एल थ्री सुद्धा उघडण्याची परवानगी दिली. आज कुठलाही म्हणजे वाईन शॉपमध्ये किंवा सी एल थ्रीमध्ये तिकडे फिजिकल डिस्टन्स त्या ठिकाणी व्हायलेट होत होताना दिसत नाही, मतलब व्हायलेट होत नाही, अशा पद्धतीने आपल्याकडे चित्र आहेत.
सर, पानगाव येथून एक प्रश्न आहे, पत्रकार आचार्य यांनी एक प्रश्न विचारलेला आहे. कंटेनमेंट झोन जे केलेले आहेत त्या ठिकाणी शासनाचे प्रशासनाला सांगून तुम्ही थोडं लक्ष द्यायला सांगायला असं विनंती केलेली आहे त्यांनी.
आपण स्वयंस्पष्ट जर आचार्यजी काय आपल्याला सूचना मांडायची जर स्वयंस्पष्ट मांडलं तर आम्ही त्यांच्या नक्कीच मदत केलं जाईल.
सर, लातूरमध्ये काही प्रायव्हेट दवाखाने जे बाहेरगावून लोक आलेले आहेत ते चौदा दिवस होम क्वारंटाईन झालेले आहेत, ते त्यांचा कालावधी संपला आहे, तरी त्यांना पुन्हा आजारी असताना ते तपासत नाहीत, तर त्याबाबत सूचना द्यावी.
असे कोणते प्रायव्हेट दवाखाने नावानिशी सांगा आणि त्या संबंधित दवाखान्याविरुद्ध कारवाई केलं जाईल, असे जर कोणी तपासत नसतील तर. आणि तपासत एखादा प्र खाजगी दवाखाना परवाच आपल्याकडे I am एचे प्रेसिडेंट डॉक्टर विश्वासजी कुलकर्णी साहेब यांनी येऊन सांगितलेलं आहे, कुठल्याही खाजगी दवाखाना असे जर रुग्णांना सेवा देत नसेल आणि प्रशासनाने जर कारवाई केलं असेल त्याचा समर्थन इव्हन I M एसुद्धा करणार नाही. त्यामुळे असे कोणत्याही दवाखान्यामध्ये डॉक्टर किंवा हे तुम्ही लोकांना ट्रीटमेंट करण्यापासून जर लांब ठेवला, एक तुमचे नर्सिंग होम ला नर्सिंग लायसन्स ॲक्ट नर्सिंग होमचे ॲक्टच्या अनुषंगाने जे काही लायसन्स दिली गेली तुमच्या दवाखान्याची ते रद्द होईल आणि तुमच्या जे डॉक्टरचे रजिस्ट्रेशन असतील ते सुद्धा एन्क्वायरीमध्ये सिद्ध जर झाला तर ते सुद्धा तुमच्या रजिस्ट्रेशन बंद करण्याचा खडक भूमिका आम्ही घेतो आहे. जिल्हावासियांच्या तर्फे आणि सर्व प्रशासनाच्या प्रमुख या नात्याने मी सन्मान्य कैलासवासी श्री विलासराव देशमुख साहेबांचा जन्मदिनाच्या निमित्ताने मी त्यांचं मनपूर्वक अभिवादन करतो. आणि विशेष करून आपण आता कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्याच्या अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाच्या टप्प्याकडे आहोत. विशेष करून मुंबई पुण्यावरून आलेला जे जो मोठा जे ओढ आहे, जे लोक आहेत त्या ठिकाणी जे इतर लोकांना पसार करू नये, प्रसार होऊ नये यासाठी या सर्व लोकांनी घरामध्ये राहूनच ते होम क्वारंटाईन राहावा, अनावश्यक कारणासाठी बाहेर पडू नये. आणि या लोकांनी घरामध्ये राहण्याकरिता प्रशासन तरी काम करतेच, परंतु याऐवजी त्या ठिकाणी जवळपास लोकांनी त्यांना जास्त मदत केलं पाहिजे, बहिष्कृत केल्यासारखं अजिबात वागणूक अजिबात देऊ नये. आणि विशेष करून आज रोजी आपल्या जे कोरोनाचा जे पेशंटचे एकूण जे संख्या आहे, जे लोक म्हणतात शंभरहून पार झाले, एकशे तीन झाली वगैरे असे नाही आहे. त्यामध्ये बरेच लोक बरे होऊन आज कोणालाही विचारायचे की किती ॲक्टिव्ह पॉझिटिव्ह केसेस काय आहे आणि त्या ॲक्टिव्ह पॉझिटिव्ह केसेसचा किती लोकांचे आरोग्य पूर्ण म्हणजे खूप ठणठणीत आहेत आणि चांगल्या पद्धतीने आहेत. काही लोकांना तर लक्षण पण नाही, परंतु त्यांना त्यांच्या संपर्कात असल्यामुळे त्याचा टेस्ट केला आणि तो फक्त कॅरियर आहे. आणि आज उदगीरमध्ये अजून तीन पेशंटला ते आपण डिस्चार्ज करतोय आणि या अनुषंगाने आपल्या जे बरं होण्याचे जे प्रमाण आहे ते पन्नास टक्के आहे, ऑलमोस्ट फॉर्टी नाईन पर्सेंट म्हणजे पन्नास टक्के त्या ठिकाणी बरं होण्याचा हे आहेत. त्यामुळे लोकांनी यामध्ये घाबरून न जाता काळजी घेणे आणि जे लोक बरेच म्हणतात सर खूप गर्दी होईल, गर्दी होणार आहे, तुम्ही कृपा करून असे म्हणणार आहे, कृपा करून तुम्ही गर्दीत जाऊ नका. काही लोक नुसतं गर्दी बघायला नुसतं एक फेरफटका मारून येण्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी करतात, त्या गोष्टी करू नये. आणि काही लोकांना हे गैरसमज होता की आता क्रीडा संकुल उघडे आहे का, मैदान वगैरे उघडे आहे का, हे ग्रुप स्पोर्टिंगसाठी नाही आहे. आणि ज्या खेळाडू आहेत ते फक्त खेळाडू म्हणजे जे आपल्या जिल्ह्याला आणि आपल्या राज्याला प्रतिनिधित्व करणारे खेळाडूंना त्यांचे वैयक्तिक पर्सनल फिटनेससाठी, म्हणजे उदाहरणार्थ जर एखादा क्रिकेटर असतील ते क्रिकेटर जाऊन त्या ठिकाणी क्रिकेट खेळू शकत नाही आहे, त्या ठिकाणी जाऊन त्याच्या पर्सनल फिटनेससाठी रनिंग करणे किंवा अन्य गोष्टी करणे, मतलब त्या ठिकाणी अन्य फिटनेसच्या अनुषंगाने ज्या काही गोष्टी करायचे तेवढ्या पुरतीच ते मर्यादित आहे. इतर वॉकिंगसाठी लोकांना त्या ठिकाणी अनुज्ञेय नाही आहे. आणि वॉकिंग वगैरे जे करायचे असेल आपल्या परिसरामध्ये जे काही ओपन स्पेस आहे सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजताच्या आतच तुम्हाला त्या ठिकाणी वॉकिंग करण्याचा मुभा आहे, त्या आधी नाही त्यानंतरही नाही. त्यामुळे या सर्व गोष्टी कटाक्षाने पालन करावा आणि स्वतः सर्व लोकांनी आपल्या आपल्या घरी राहून आपल्या स्वतःची काळजी घ्या, आपल्या आईबाबांची काळजी घ्या आणि विशेष करून गर्भिणी महिलांचा आणि आपल्या आजारी आपल्या परिवारातील व्यक्तींचा खूप जास्त काळजी घ्या. अँटी कोरोना पोलीस आणखी मजबूतीने काम करा. अँटी कोरोना फोर्सच्या जवानांनी त्या ठिकाणी आणखी दुप्पट शक्तीने, कारण हा शेवटचा टप्पा आहे, त्यानंतर आपण वेगळ्या भूमिकेमध्ये जायचे आहे, त्यामुळे या सर्व गोष्टी आपण असे काम करतील. परत एकदा मी सन्माननीय श्री विलासराव देशमुख साहेबांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव लाईव्ह चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.